Hi everyone, welcome back to my channel Pratiksha's life. या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि कसे आहात तुम्ही सर्व? I hope so तुम्ही सर्व ठीक असाल. आणि हा व्हिडिओ आहे जेव्हा मी संक्रांतीला कराडला गेली होती तेव्हाचा, पण तेव्हा अपलोड करायला भेटलाच नाही मला. संक्रांतीनंतर दोन दिवसानंतर मी गेली होती या गार्डनमध्ये. ह्या गार्डनचं नाव आहे प्रीती संगम गार्डन. तर हे गार्डन नेमकं कुठं आहे, तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे आपल्या कराडमध्ये. तिथे आजूबाजूच्या परिसरात हे मोठं पसरलेलं गार्डन आहे आणि खूप छान आहे गार्डन हे. आणि ह्या गार्डनचं नाव आहे प्रीती संगम, कारण कृष्णा आणि कोयनेचा संगम झालेलं ठिकाण म्हणजे हा घाट आहे. तर ह्या घाटाच्या शेजारीच हे गार्डन असल्यामुळे ह्याचं नाव आहे प्रीती संगम. आणि खूप छान आहे हे गार्डन. लहान मुलांसाठी प्ले एरिया आहे, मोठ्या मो मोठ्या लोकांसाठी बसण्यासाठी अशी छान शांत जागा आहे. आणि सर्वात पहिला आपण बघून घेऊया स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची समाधी. तर त्याच्यासाठी तुम्ही गार्डनमध्ये एंट्री केल्यानंतर सरळ स्ट्रेट गेल्यानंतरच ही समाधी लागते. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी दाखवते आता. आणि अंशू तर माझ्या पुढे पळतोय. तशी त्याची तब्येत थोडी खराब होती, त्यामुळं आम्ही लवकर इथून निघालो. त्यामुळं तुम्हाला जा मला जास्त ठिकाणं कवर करता आली नाहीत, पण जेवढी मी कवर केलेत तेवढी मी तुम्हाला दाखवते. समाधीच्या इथूनच खाली जायला एक रस्ता आहे, तिथे एक मंदिर आहे आणि इथे पण हे आहे, काय बोलतात त्याला, ओपन जिम आहे. तर तिथं पण लोकं असतात. सकाळी तर खूप गर्दी असते. हे बघा तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला बाहेरूनच समाधी दाखवते, कारण इथे गेटला ना लॉक होतं, माहीत नाही का होतं, बट मी आधी गेली होती दोन वर्षापूर्वी तेव्हा तर नव्हतं. मला मी पण माझं पण नेहमी नेहमी जाणं तिकडं होत नाही, पण निवा जेव्हा मी निवांत नेक्स्ट टाईम जाईन तेव्हा मी राहिलेले प्लेस पण कवर करून घेईन. तर आत आज तर फक्त आपण ह्या गार्डनमधला एरियाच पूर्ण कवर करतो. इथं पाहू शकता तुम्ही, सकाळी इथे खूप गर्दी असते, लोकं वॉकला वगैरे येतात. त्याचबरोबर इथं जवळच एक कॉलेज आहे, त्या कॉलेजमुळं पण इथं गर्दी राहते. मुलं स्टडीसाठी किंवा रील काढण्यासाठी किंवा अशीच निवांत बसण्यासाठी खूप लोकं असतात इथं. दुपारची पण अशीच गर्दी असते आणि सकाळी सकाळी तर वॉकला लोकं असल्यामुळे इथं खूप गर्दी असते. जसं की मी तुम्हाला दाखवलं की इथं ओपन जिम जिम होती, तर त्यामुळं पण असतात लोकं एक्सरसाइज करण्यासाठी वगैरे सकाळी सकाळी येतात. दिवसभर पण गर्दीच राहते. अशी निवांत शांत. मी जेव्हा कराडला राहायला होती तेव्हा मी पण इथे यायची निवांत शांत. जेव्हा मी खूप हायपर व्हायची तेव्हा शा स्वतःला शांत करण्यासाठी मी ह्या ठिकाणी यायची आणि मला पण खूप आवडतं हे ठिकाण. आणि तुम्ही कधी कराडला आलात तर नक्की तुम्ही ह्या प्लेसला व्हिजिट करा. खूप छान आहे हे गार्डन आणि मला वाटते कराडमधलं एकच गार्डन मला माहिती आहे. त्याचप्रमाणे इथं मंदिरं पण आहेत. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे कृष्णा आणि कोयनेचा झालेला संगम. म्हणजे हे बघा, इथून तुम्ही पाहू शकता कोपऱ्यातून, हे बघा इथं तुम्हाला दिसेल कृष्णा कोयनेचा झालेला संगम. याला प्रीती संगम म्हणतात. आणि कृष्णा आणि कोयना ह्या नद्या महाबळेश्वरमध्ये उगम पावतात आणि कराडमध्ये येथे येऊन त्यांचा संगम होतो. याला प्रीती संगम म्हणतात. आणि हे कराडचे मुख्य अट्रॅक्शन आहे, कराडचा घाट. आणि आम्ही येतो नेहमी, पण मी जशी पुण्याला शिफ्ट झाले तसं मला फारसं इकडे यायला भेटत नाही. पण ॲक्च्युली इथं फोटोशूटसाठी जास्त गर्दी असते. आणि तुम्ही पाहू शकता लहान मुलांचे बऱ्याचशा गेम आहेत आणि ज्या गेम मॉलमध्ये असतात त्या पण गेम आजकाल इथं पाहायला भेटल्या मला. तर तिथे मॉलमध्ये कधी कधी <laughs> कधी कधी नाही न परवडणाऱ्या तिकीट असतात तिथे दोनशे अडीचशे तीनशे रुपये, पण खरं इथं तीस रुपयेपासून स्टार्ट होतात त्या गेम. त्याच्यानंतर अंशूने खाल्ली ही कॉटन कँडी आणि मी पाहत होती तर रेकॉर्ड पण करून घेतली. माझ्या लहानपणी तर पिंक कलरची भेटायची, पण आता तुम्हाला ब्लू, ग्रीन, रेड, ऑरेंज आणि पिंक किंवा डबल कलरमध्ये पण अवेलेबल असते. आणि ह्या कँडीची प्राईज होती थर्टी रुपीज. तसे इथं तुम्ही पाहू शकता बाजूला जे स्टॉल आहेत तिथं तुम्हाला वेगवेगळे पदार्थ खायला भेटतील आणि खूप छान असतात. मला इथली स्पेशली पावभाजी खूप आवडते घाटावरची. मला जर पावभाजी खायची असली तर मी आणि दीदी स्पेशली इकडे येतो. आणि तुम्ही पाहू शकता आज पण काकीनी पावभाजी घेतली होती आणि काहीतरी चेंज ट्राय करावं म्हणून मी घेतला होता डोसा आणि अंशूने घेतले होते ही कॉटन कँडी. पण अंशूची तब्येत ठीक नसल्यामुळं आम्ही लवकर घरी आलो. ओके बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून सांगा.